श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आजचं वर्ष आपलं सॉरी हे जे वर्ष आहे दोन हजार तेवीस ते आता संपलेलं आहे. बोलता बोलता कसे दिवस निघतात कळतही नाही आणि दोन हजार चोवीस हे चालू होणार आहे. पण आपल्याला मी तुम्हाला सांगेल की जे दोन हजार तेवीसमध्ये जे वाईट काही घडलं असेल किंवा तुमच्या मनाला काही लागल्या असेल अशा गोष्टी, किंवा आपल्याला वाटतं की पुढच्या वर्षी तरी सुखाने येऊ दे देवा असं बोलत असतो, पण त्याच्यासाठी आपल्याला मी थोडे काही उपाय सांगेल की दोन हजार तेवीसमध्ये काही वाईट घडलं असेल किंवा जे घडलेलं असतं वाईट गोष्टी त्या घडू नयेत आणि थोडंफारही असं दुःख दुखणं खुपणं आपलं चालूच असतं. असं एकही व्यक्ती नाही की त्याच्या आयुष्यात दोन हजार तेवीसमध्ये म्हणजे पूर्णच दिवस सुखाचे गेले तसं काही राहत नाही. तर बघा, थोडंही असो ते होणार नाही. दोन हजार चोवीसमध्ये चांगले दिवस येतील आपले. त्याच्यासाठी आपल्याला दोन हजार तेवीसच्या शेवटच्या दिवशी आपण हे उपाय किंवा सेवा करू शकतो. किंवा मग आपण समजा माझा व्हिडिओ जर लेट बघितला तुम्ही एक तारखेला, दोन तारखेला, पुढच्या महिन्यात जानेवारी महिन्यात केव्हाही केलं तरीही चालेल. पण तुम्हाला सांगेल एकतीस तारखेपासून तुम्ही केव्हाही केला हा हे जे मी उपाय सांगणार आहे दोन तीन, तर ते तुम्ही नक्कीच करा. खूप पॉवरफुल असे उपाय आहेत. तर त्याच्यातला एकही केला तुम्ही तरीही चालेल. तुम्हाला कोणता योग्य वाटतो ते तुम्ही बघा आणि त्या प्रकारे तुम्ही करू शकतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की बारा द्राक्ष घ्यायचे, बारा द्राक्ष घ्यायचे. बारा द्राक्ष घेऊन आपल्या बारा महिन्याचे बारा द्राक्ष घ्यायचे आणि बारा द्राक्ष घेतल्यानंतर एक द्राक्ष खायचं, एक इच्छा बोलायची आहे आपल्याला आणि एक द्राक्ष आपल्याला खायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बारा द्राक्ष खाऊ शकतात. घरातले जेवढे व्यक्ती असतील, समजा चार व्यक्ती घरात आहे तर चारही व्यक्तींना बारा बारा वाटून द्यायची, वेगवेगळे द्राक्ष द्यायचे. असं नाही की बारा सगळ्यांनीच खायचे, माझे बारा, मुलाचे बा बारा, मिस्टरांचे बारा, असं वेगवेगळे द्यायचे. आणि त्या प्रकारे तुमच्या छोट्या मोठ्या ज्या इच्छा असतील ना त्या बोलायच्या आणि एक द्राक्ष ग्रहण करायचं. या प्रकारे तुम्ही द्राक्षाचा ही छोटीशी सेवा आहे ती तुम्ही करू शकता. सांगेल की कांद्याचे साल घ्यायचे, थोडेसे कांद्याचे साल जे असतात ना, दोन तीन कांद्याचे साल असतात बघा, ते घ्यायचे. त्याच्यासोबत तुम्हाला कापूर जाळायचा आहे. म्हणजे हे वर्ष आता संपेल एकतीस तारखेला, तर तुम्हाला तो कांद्याचे साल घ्या आणि कापूर घ्या, तो धूर बनवायचा आहे. मातीचं भांडं घ्या किंवा लोखंडी वस्तू घ्या, तवा असतो बघा लोखंडचा, तो घेतला तरीही चालेल. हा धूर आपल्याला बनवायचा आहे. हा तुम्ही दिवसभरात कधीही बनवू शकतात, म्हणजे एकतीस तारखेला पण किंवा मग एक तारखेनंतर तुम्ही कधीही केला हा उपाय तरीही चालेल. पण तुम्हाला एकतीसला केला तर अतिउत्तम राहील. म्हणून सांगते की आपण कांद्याचे साल आणि कापूर जाळायचा आहे, तो धूर आपल्या पूर्ण घरात पसरवायचा आहे. बेडरूममध्ये, टॉयलेट, बाथरूमपासून सगळीकडे हा धूर पसरवायचा आहे. पसरवल्यानंतर आपल्याला जेव्हा धूर पसरवत राहू तेव्हा आपल्याला बोलायचे की माझ्या घरात कोणतीही नकारात्मकता नाही, माझ्या घरातून दुःख जे आहे, आजारपण जे आहे ते दूर जात आहे असं आपल्याला बोलायचे. मनातल्या मनात चांगले चांगल्या गोष्टी विचार करायचे आणि वाईट गोष्टींचा त्या धूरबरोबर जळून जावं तसं आपल्याला बोलायचं आहे. हा छोटासा उपाय आहे पण खूप प्रभावशाली असा उपाय आहे, नक्कीच करून बघा. तुम्ही माझा व्हिडिओ एक दोन तारखेनंतर बघितला तरीही चालेल, तेव्हा केला तरीही चालेल, काही एक हरकत नाही. आता याच्या पुढचा मी उपाय तुम्हाला सांगत आहे आणि सेवा सांगत आहे. एक तारखेनंतर तुम्ही करायची, एकतीसला नाही करायची ही सेवा आपल्याला. एक तारखेनंतर जानेवारीमध्ये कधीही करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तारखेला समजा एक तारखेला उठलो आपण, आंघोळ वगैरे सगळं झालं, घर झाड झूड सगळं आवरलं, आपलं घर झाडून घ्यायचं आहे, आधी केर कचरा जो असतो तो काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दालचिनी असते बघा, दालचिनीची पावडर घ्यायची उजव्या हातात. आपल्याला दरवाजा, मेन जो दरवाजा असतो ना आपला, दरवाजाच्या बाहेर उभं राहायचंय, उंबरठ्याच्या बाहेर उभं राहायचंय आणि तिथे उभं राहून उजव्या हातात आपल्याला दालचिनीची पावडर घ्यायची, डाव्या हाताने तो झाकायचं आहे आपल्याला, जो डावा हात राहील तो असा ठेवायचा आहे आणि तिथे उभं राहून आपल्याला बोलायचं आहे की म्हणजे सगळं बोलायचं आहे तुम्हाला, पॉझिटिव्ह बोलायचं आहे. म्हणजे तिथे उभं राहून असं ठेवायचं आहे हात आणि असं ठेवल्यानंतर आपल्याला पॉझिटिव्ह बोलायचं आहे उंबरठ्याच्या बाहेर उभं राहून की माझ्या घरात सगळं आपल्याला काय बोलायचं आहे, माझे मुलाबाळांना यश मिळू दे, सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह तुम्हाला जे वाटेल ना ते बोलायचं आहे. तुमची काही इच्छा असेल तीही तुम्ही बोलू शकतात, इच्छा पण तुम्ही बोलू शकतात, इच्छा बोला. आणि त्याच्यानंतर हा जो हात झाकलेला राहील हा खोलायचा आणि जी पावडर असेल ना दालचिनीची ती आपल्या घरात फुंकायची, अशी फुंक मारायची आणि आपल्या घरामध्ये ती फुंकायची. या प्रकारे ही एक उपाय आहे खूप सुंदर. एक तारखेनंतर हा करा तुम्ही, एकतीसला नका करू हा, एक तारखेनंतर आपल्याला केव्हाही जानेवारी महिन्यात करू शकतो, तर हा उपाय तुम्ही करू शकतात. नंतर मी पुढचा एक उपाय सांगेल तुम्हाला, खूप प्रभावी असा उपाय आहे. तुम्ही दर महिन्याच्या एक तारखेला केला ना अगदी तरी चालेल, पण ह्या एक तारखेला सांगेल मी आवर्जून सगळ्यांनी करा, कारण नवीन वर्षाची सुरुवात आहे म्हणून एक तारखेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे बघा, काचेची एक बरणी घ्यायची, काचेच्या बरणीमध्ये आपल्याला चिठ्ठ्या लिहायचे थोड्या, म्हणजे अशा चिठ्ठ्या लिहायच्या आपल्या काय इच्छा आहेत. कोरा कागद घ्या, लाईनवाला असतात बघा मुलांच्या शाळेच्या, त्या घेतल्या अगदी तरी चालेल. तिथे आपल्या चिठ्ठ्या छोट्या स्क्वेअर आकार चौकोनी चिठ्ठ्या घ्या, त्याच्यावरती आपल्याला इच्छा लिहायची आपली. एका चिठ्ठीत एक इच्छा लिहा, अशा तुम्ही चिठ्ठ्या लिहू शकता, जेवढ्या तुमच्या आहेत तेवढ्या इच्छा लिहा. नंतर ते बाजूला ठेवा. काचेची बरणी घ्या, काचेच्या बरणीमध्ये थोड्या चिठ्ठ्या टाका, त्याच्यावरती दालचिनी पावडर टाका, परत दोन तीन चिठ्ठ्या टाका, परत दालचिनी पावडर, म्हणजे तुमची एक असेल किंवा पाच असतील इच्छा, अशा लिहून ठेवा. किंवा मग माझं घर म्हणजे घर होऊ दे किंवा घर झालं आहे, अशा गोष्टी तुम्हाला काय लिहायचे त्याच्यात लिहा. ज्या काही तुमच्या इच्छा आहेत ना त्या लिहायच्या आहेत. एक ठेवा चिठ्ठी, त्याच्यावरती दालचिनी पावडर थोडी टाका, दुसरी टाका, या प्रकारे तुम्ही ठेवा त्या बरणीमध्ये. आणि ती बरणी आपल्या घरामध्ये एका कोपऱ्याला ठेवून द्या, कुठेही ठेवली चालेल तुम्ही, जिथे आपला हात लागणार नाही वारंवार ती चिठ्ठी तुम्ही त्या म्हणजे ठेवून द्या. धूळ वगैरे जमली पुसू शकतात. बरणी खोलायची नाही, अशीची अशी ठेवायची ती. बारा महिन्यापर्यंत ही बरणी खोलायची नाही आहे. पुढच्या वर्षी आपल्याला जरी इच्छा पूर्ण झाल्या आपल्या ह्या वर्षामध्ये, त्या चिठ्ठ्यांपैकी एक दोन इच्छा जर पूर्ण झाल्या तरीही खोलायची नाही आहे, ती बरणी अशीची अशी राहू द्या. नंतर पुढच्या वर्षी आपण एकतीस तारखेला म्हणा किंवा नंतर हे वर्ष संपल्यानंतर आपल्याला तेव्हा ती बरणी खोलायची आहे. ज्या चिठ्ठ्या असतात त्या काढून घ्यायच्या आहेत, त्या जाळून घ्यायच्या घ्यायच्या आणि जी दालचिनी पावडर जी असते ती झाडाखाली टाकून द्या आपण एखादी रोपट्याच्या खाली, आणि ज्या चिठ्ठ्यांची जी राख राहील ती आकाशात उडवून द्यायची आहे नंतर. या प्रकारे आपल्याला ही सोपी आणि साधा साध्या ज्या बोलतात ना त्या सेवा आहे ते या नक्कीच करून बघा, खूप प्रभावी असे सेवा आहे. दर महिन्याच्या एक तारखेला केलं तरी चालेल, पण ही बरणी जर आपण बंद केली, खोलू नका, अशीच्या अशी ठेवा, नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होतील, मी एवढं सांगते तुम्हाला. आणि अजून एक सांगेल मी तुम्हाला, त्याच्यासोबत आपण पॉझिटिव्ह राहणंही खूप महत्त्वाचं आहे, एक विश्वास राहणं खूप महत्त्वाचं आहे आपला. त्यामुळे सांगेल आपण स्वतः सकारात्मक राहायचं आधी आणि नंतर मग आपण ह्या गोष्टी करायच्या आहेत, तेव्हाच सगळं घडत असतं. आपण असं बोललं जातं की एकदा जर बोललं तर ब्रह्मांडामध्ये आपले जे शब्द असतात ते शंभर पटीने आपल्याकडे वापस येत असतात. म्हणून आपण कधीही सकारात्मकच बोलायचं आहे आणि सकारात्मकच राहायचं आहे, हे मी तुम्हाला सांगेल. या प्रकारे आपण हे छोटेसे उपाय आहेत हे करू शकतात. आपली पिरियड आली आहे, मासिक धर्म आलेला आहे, सुतक आहे, विटाळ आहे, तर ताई ह्या सेवा करायच्यात का? तर हो, तुम्ही करू शकतात, काही एक हरकत नाही. ह्या उपायांना देवपूजा वगैरे नाही आहे. या साध्या आणि सोप्या ज्या आहेत त्या सेवा आहेत, त्या काही आपल्याला देवाला वगैरे हात लावायचं नाही, तर तुम्ही करू शकतात ह्या केव्हाही. सांगितलेले उपाय नक्कीच सगळ्यांनी करा आणि नक्कीच एक तरी उपाय करून बघा आणि स्वतः अनुभव घेऊन बघा याच्यातला. चला मग इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.